Sí. शिक्षित विद्यार्थकार बनणाऱ्या महिला माजी पंतप्रधान इंदिरा गांधी एवढेच नाही तर आज देशाचा अति उच्च पदावर असलेल्या आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पहा अशा कितीतरी स्त्रिया पुरुषांच्या बरबनी काम करताना दिसतात सांगा तुम्ही सांगा कोठे कमी आहे वाचची स्त्री कर्तृत्व सामर्थ्याची ओढून नवी झाले कर्तृत्व सामर्थ्याची ओढून नवी झाले श्री शिक्षणाने ती सामर्थ्य तुझी या हाती फुलवीसी पाशाना तुन ज्योती गुंडसी दोना चमचमणारी तारका होण्यासाठी तिला साथ द्या ती शिक्षणाची कारण श्री देव होईल शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित धरू द्या अशीला शिक्षणाची आहे ती सुजाण नागरिक भविष्याची खुली करा कवाडे शिक्षणाची घमू द्या वारे श्री मुक्तीची बनी झाली नाण्याची एक बाजू

आणि त्यांच्या मदतीने अखंड शिक्षित करण्याचे कार्य सुरू केले कारण एक स्त्री शिकली तर ती तिचे संपूर्ण कुटुंब शाळे करते पण पुरुष मात्र

Thank